तुमच्या आयुष्यामध्ये स्वतःचं अस्तित्व निर्माण कसं करायचं आणि जगाने तुम्हाला कसं ओळखायचं, त्याकरता सुंदर प्रयोग आहे. या ठिकाणी मी काही लिहिलेलं आहे. चार मुलं मुली आहेत, हे दोन मुली आहेत. ओके बेटा, इकडे. तुला हे काय दिसतंय मला सांग, व्यवस्थित बघ. काय आहे?
नंबर.
तुला काय वाटतं बघ, तेवढंच सांग, बाकी नाही.
13 नंबर.
13 नंबर आहे. बघा इकडे, तुला काय वाटतं? नीट बघ, इकडून तिकडून चारी बाजूने बघ, काय नेमकं पटकन सांग, वेळ कमी आहे, शूटिंग चालू आहे तिकडं.
13 नंबर आहे.
13 नंबर आहे का? नीट बघा. ए भाऊ, इकडे बघ, काय व्यवस्थित बघ. कागद असं कर, वाटलं उभा कर, असं असं कर, असं कर, असं ते त्याला दे. हा. बघ रे, काय काय आहे? पटकन बोल. बी आहे. हा वेदांत, आता कागद असा कर. हा. काय रे?
61.
काय आहे?
61 मराठीमध्ये.
नक्की का? बरं, तुम्हाला काय वाटतं काय आहे? इकडे बघा सर, दाखवा हे सगळ्यांना दाखवा. काय तुला काय वाटतं बाळा? तिला काहीच वाटत नाही. हा, तुला रे काय? त्याचं आज मौन आहे. तुला काय वाटतं? बी वाटतंय. भला तुम्हाला सांगा, काय वाटतं तुम्हाला? बी आहे. बरं, आता हे सगळे तुम्ही बघत आहात. आता एक काम कर, पुन्हा इकडे कर, पुन्हा इकडे कर, तिकडे ठेव पेपर. आता दाखव. आता बघा, आता काय आहे? ABC. आता काय झाला? आता हा काय झाला? 100% का? गॅरंटेड का? पूर्वी तुला काय वाटलं बाळा? 13. आता वाटतो का 13? तुला ग? अ 61 इकडे वाटतो का 61? नाही, because काबर नाही वाटत 61? काबर तुला 13 वाटत नाहीये? काबर? त्याच्या आजूला ए, बाजूला सी. म्हणजे काय? त्याच्या पुढे कोण आणि मागे कोण याच्यावरती डिपेंड आहे तो कोण आहे. तो आहे बी. सेम तुम्ही कोणासोबत राहता आहे, तुमची संगत कोण आहे, त्याच्यावरती डिपेंड आहे की तुम्ही कोण आहात. युट्यूबवर तुम्ही सगळे बघताय, तुम्ही पण लक्षात ठेवा की तुमच्या आजूबाजूला असणारे लोक, त्याच्यावरती ओळख होते तुमची. तुम्ही कोणासोबत बसतात, कोणासोबत उठतात, तुमचे मित्र मैत्रिणी कोण आहेत, तुम्ही काय संगतीत आहात त्याच्यावरती डिपेंड आहे तुमची आयडेंटिटी, तुमची ओळख. आणि गॅरंटेड आता सगळेच सांगताय की हा बी आहे, त्याच्यापूर्वी कोणीच सांगू शकत नव्हतं हा कोण आहे. म्हणजे काय की जेव्हा तुम्ही काहीतरी करताय, स्वतःला आवडतं ते, पण त्याची ओळख निर्माण होत नाही, तेव्हा तुम्हाला लोक ओळखतही नाही. वेदांतला वाटतं 61 आहे, या दिदींना वाटलं 13 आहे, याला वाटलं बी आहे, पण एक्झॅक्ट त्याला केव्हा लोकांनी ओळखले किंवा तुम्ही केव्हा मला सांगू शकतात खात्री पद्धतीने की हा बी आहे, because त्याच्या पुढे आहे ए, त्याच्या पाठीमागे आहे सी, म्हणजे ऑब्व्हियसली काय असणार आहे तो नक्की सेम. तुमचं आयुष्य असंच आहे, तुम्ही कोणासोबत आहात आणि तुमच्यासोबत कोण आहेत याच्यावरती तुमची पण ओळख आहे आणि इतरांची पण ओळख आहे. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या सगळ्यांसाठी, जोरदार टाळ्या.